काय आणलं पूजा?
ड्रेस फिटिंग करून आणले.
बघू.
आता नवीन घेतलेलं तुम्ही रात्री आणलेलं.
काय नवीन मी ड्रेस घेतलेला का?
हा हा.
काल आणलेला वय. किती केलं फिटिंग बघू. हा पिवडीला, पिवड्या तुझा ड्रेस कुठे आहे नवा? पिऊ तुझा नवा ड्रेस कुठे आहे बाबू? हा पोरगी बधीर बिधीर झाली का ग जरा? बघ ना तिला मोबाईल दे, मोबाईल देणं कमी करा, मोबाईलने बधीर होत बधीर होत्यात पोरं.
बघा आता आपा मोबाईल देते. मोबाईल, चॉकलेटी, कुरकुरे कशा आहे का ती मोबाईल.
आहे का नाही पिवड्या? तुला नवीन ड्रेस आणलेला ती
हे ड्रेस लय छान दिसतो घातल्यावर, घातल्या भारी दिसतो.
हा
माझ्या बाबाला बधीर म्हणतोय.
घातला बाहेर दिसते ना, मग मी चॉईसच करून आणलाय तर.
माझ्या बाबाला बधीर म्हणतोय.
हा दुसरा दाखव.
हे
हा एकदा घालून दाखव की जा बरं. हा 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 वाला घालून दाखव. हा पर हा येलोवाला घालून दाखव जा.
ती लय भारी दिसते. हा
तर मी पिवडीचं शूट घेतो. ए पिवड्या, होय का बाबू?
म्हण ती म्हणते मम्मी बधीर झाली,
कोण कोण बधीर झाला? आणि तू तू लय शहाणी का?
मी नाही झाली मग मग
तुला नवीन ड्रेस आणलाय, तू का घालत नाही?
तसलं मी घालीत नाही म्हणून अजिबात.
अगं मी तुला ते चिमुतायचा ड्रेस आणलाय की तसला. होय पिवड्या, तू तसला ड्रेस आणला ती का घालत नाही? ए बाबू पिवड्या, तुला माझ्या संग बोलायचंय का नाही? होय का? मी तुला चिमुतायचा ड्रेस आणलाय. मग काय झालं माहिती का? हम्म, साप दिसला मला. सापाच्या पाठीवर माकड बसलं होतं आणि माकड मला काय म्हणलं माहिती का? काय म्हणलं माकड? माकड काय म्हणलं? माकड काय म्हणलं सांग, तुला चॉकलेट देतो. काय? थांब की पिवळीला सांगू दे. माकड काय म्हणलं पिवड्या? माकड काय म्हणलं सांग. काय म्हणलं माकड? काय म्हणलं सांग की पिवड्या. माकड काय म्हणलं? लवकर सांग, माकड काय म्हणलं? थांब की ती सांगती. पिवड्या माकड काय म्हणलं? माकड काय म्हणलं? पिऊ कुठे? मग मी सांगितलं पिऊ म्हणती व्हिडिओला लाईक करा. मन बा व्हिडिओ लाईक करा. मन ग बाबू, मन ग व्हिडिओला लाईक करा. ए पिवड्या, ए बाबू, पोरीचे लय नाटके झाले बरं का. घातला का?
घातला
हा तोंड आहे असंच आहे की तुझं.
तोंड आहे की मग.
जरा ड्रेस घातला चांगला तर जरा चांगलं चांगलं जरा चांगलं राहत जावं लागा. तुम्ही असं का इद्र्यावाने राहता? ते पोरगी तशीच, तूही तशी. होय अय पिवड्या, आम्ही कलाकार तुमचे उपकार. बघू इकडं थोडस पाठी सर. हं, जरा ते डेरा कमी करा, जरा डेरा कमी करा, चाला जरा थोडस व्यायाम बियाम करत जा.
चालायचंय रस्त्याने.
कुठं चालायचं या रस्त्याने चालायचं येड्यागत? हा अगं ते ही करत जा पूजा. तू काय तुला चेष्टा वाटते का? मी सांगतो ती गोष्टी.
नाही वाटत चेष्टा.
तुला घरी मी चारच व्यायाम सांगितला, तुला रस्त्याने चालायची गरज नाही आणि कोणाच्या मागे जायची गरज नाही. घरीच करत जा, वर सालापावर जाऊन करत जा व्यायाम. सांगितलेत ना कुठलं कुठलं सांगितलं चार व्यायाम तुला
पाठवलंय तुम्ही.
पाठवलंय ना?
हा ठीक आहे, असं पोटाचं.
अगं हा होय, मग कधी करायचं?
हा
हा अगं कणकीचा गोळा असल्यावर दिसतंय तुझं ते पोट असं वर घेतलं पाय तरी. घे बरं वर पाय घे, हात काढ के.
माझ्या पोटाचं जाऊ द्या.
हा
चांगलं दिसतोय का सांगा.
होय, आता काय आता ते कॅटरीना कैफ पेक्षा भारी दिसायला लागली तो. असं वाटतंय सलमान खानने तुलाच आता पिक्चर मध्ये घ्या. दुसरा घालून दाखव बरं.
दुसरं बोललं हे
हा हे घालून दाखव. वरनं तुझ्या आईने घातला होता, दुसरा नंदी घाल. चल ऐ
बाई, तुम्ही आता सगळं मला भारी भारी नाही घालायला लावताय.
हे पिवडीला पण तो ड्रेस घाल, ती चिमटायचा तसला आणलाय ते विठ्ठल रुक्मिणीचा.
पडला
पिऊ तुझे कपडे कुठे नवीन? ऐ पिवड्या नवीन कपडे कुठे तुझे? पिवड्या मी चाललो बाबा, मी चाललो चाललो मी. कुकू बाहेर आलाय. चाललो पिवड्या मी, जाऊ का? आपल्याला भाकर टाकाव, खातच नाही ती त्या टाला. मी बराच वेळा टाकले बरं खाल्ली नाही. पिवड्या चल चल भाऊ, तोंडात पाय धुवू आपण, चांगला नाटापाटा करून जायचं आपल्याला. चल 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 मॉलमध्ये जायचंय, चल लवकर, तुला यायचंय ना? चल की ग बाबू.
हा.
घातला का? घातला?
घातला.
काढके ते ओढणी काढके, ओढणी काढके.
हलवतं या.
हम्म
ते हलतं म्हणताय कोणतं असतं ती शेपूट का हलवतो?
काय काय शेपूट का हलवते ते आता आपल्याला बघायला हलवणार अशी. काय पिवळे तो. ही दोन ड्रेस कुठून आणल्या तर?
अहो तुम्ही नव्हता म्हणला ताईंला पूजाला पण दोन ड्रेस घे, तेव्हा घेतल्या.
कधी? हा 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 हा
त्याला फिटिंग करून आणल्या आता.
बघू बघू बघू. हम्म त्याला पण फिटिंग करून आणल्या.
हा
आता चांगला ड्रेस घालून चांगल्या रील्स बनवा आणि तो आपलं तोंड पण चांगलं करा. मेकअपला जाऊन पार्लरला जाऊन जरा त्या पार्लर
मेकअप करायचंय की अहो ती पार्लर म्हणली की कधी आता.
हा मग जायचं ना. तू जाते आमुषा पुनवाला, ह्या महिन्यात गेली की त्याच महिन्यात बाया बघ तीन तीन दिवसाला जात्यात. तुला कशाची कमी आहे?
आम्ही दोन दोन दिवसाला जाते बस का आता.
रोज जा.
हा बघा ही एक आहे ह्याच्यावरती
हं. आता पोरीला पण घेऊन जात जा, तिचा पण करून आणत जा. ए पिवड्या हो.
केस कापायचे तिथे. बघा की.
उ.
अयो.
कुठे गेलं का काय?
अ. हा बघा, ही साडी कशी माझी.
कोणाची? घाल बरं पटकन, रील्स काढू लगेच पटापटा दोन चार.
आता दिवस मावळा आता असते.
बरं उद्या सकाळ घाल, उद्या काढू. हे पिवळ्या पिवळ्या साडीवर काढू. मस्त
भाऊजींनी घेतली साडी
मस्त या मस्त.
आणि ही साडी आप्पांनी घेतली.
व्हेरी गुड. त्याच्या खालची एकदम.
त्या खालची एकदम ठीक का
आणि काय साड्या पण फिटिंग करून आणाय गेलते काय?
<laughs> फिटिंग करायला टिप मारायला गेलती. हवा टिप मारून आणली साडीला.
होय अगं.
आणि ही साडी ना,
काय
ही साडी चांगली ना
चांगले आता घातल्याशिवाय कसं कळणार कमी काय?
घातलेली की रील्स बनवताना बाळा मी पाण्याला जाते.
अय माझं बाबू कसं हसते, कसं हसते. पप्पाचं शर्ट घातलंय कडून. तुल्या तुल्या
झाले बघा, संपले आता.
काय सकरात संपली का साड्या संपल्या?
आता संपलं म्हणलं हो. फिटिंग
ही काय आता ओढणी का काय ते ड्रेसच आहे.
पॅन्ट ड्रेस वरची
घालायचा की कपडे, एवढी चांगली कपडे असताना रोज तीस तीस तीस.
आवा टिपा मारा गेलती की त्यासाठी. हवा ह्याच्यावरची ओढणी आणि ही पलीकडल्या ड्रेस वरची.
पिहू, ए माझ बाबू, ए पिहू,
झालं बघा, संपलं आता.
तो शर्टच घालते माझा. पोरगीच लाजाळू झाली काय गड्यात. सर कर दे एडिटिंग तुझं काय धरे जा काहीतरी बनव खायला बियाला जरा काहीतरी खायला बनवीत जा. हे काय या
काय दाखवा,
मँगो काय माहिती काय नुसते हवाच या. कोणी आणलंय
काय माहिती.
बघ बरं खोल ह्याच्यात काय मँगोचं काय आहे? कृष्णाने आणलेलं दिसतंय काय ते.
कृष्णा तुमच्या सोबत होता ना
का हवा भरली नुसतं? हं
बया, थोडसा इथं
थोडंच आहे आणि हवा भरली आहे.
किसनाने भरलास.
ए पिहू इकडे इकडे बघ, इकडे बघ पिवड्या, पिवड्या माकड काय म्हणलं?
आम्ही असले साडेतीन आणले परत.
माकड काय म्हणलं पिवड्या?
होय
हा.
असले साडेतीन आणल्या.
सापाच्या पाठीव माकड बसलं. माकडाने मला काय विचारलं पिवड्या? पोरगी ऐकत नाही माझं, तुझ्यासारखीच रगील झाली हा. गोगींना हाणेन.
कुठं गेली हो, गायब झाली
कॅमेराची अलर्जी पोरीला. सारखं तुमच्या नादात माझं राहिलं एडिटिंग काय.
साडी बघा. हो बघा, पदर आहे ह्याचा.
हं. मस्त आहे, छान आहे.
कमेंट मध्ये म्हणत होते साडे जुने आहेत, पण छान आहे का नाही?
हम्म, काय
जुने कुठे आहेत, नवीन आहे बघा. त्याचं काय म्हणते तो
असू दे, आम्ही गरीब आहेत म्हणावं, जुन्याच घालतो.
हो बाई, त्याचं लेबर काय म्हणते त्याला तसलं.
लेबर नाही लेबल.
हा ती पण निघाली नाही त्याची चिठ्ठी आणखी.